नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, बँकेचं कर्ज माफ करण्याकरता किंवा जी काही बँकेची माहिती असेल ती माहिती आता बँकेच्या माध्यमातून दिली जात आहे आणि जी काही कार्यकारी संस्था असतील त्या संस्थेच्या माध्यमातून ही पूर्णपणे माहिती घेतली जात आहे. म्हणजेच बँकेचं कर्ज किती घेतलेलं होतं आणि त्याचबरोबर बँकेचं पुनर्गठित कर्ज किती आहे आणि बँकेचं रेग्युलर भरणारे शेतकरी जे काही कर्ज भरतात ते शेतकरी किती आहेत, अशी सर्व माहिती आता कार्यकारी संस्थेच्या माध्यमातून घेतली जात आहे. पतसंस्थेच्या माध्यमातून ही माहिती घेतली जात आहे आणि याचं परिपत्रक सुद्धा काढण्यात आलेलं आहे. आता ही जी काही कर्जमाफी असेल त्यामध्ये शेतकऱ्यांना नेमकं काय काम करायचं आहे आणि जी काही माहिती असेल ती बँकेला दिल्यानंतर आपली जी काही कर्जमाफी असेल ती होऊ शकते. या संदर्भात एक अहवाल आणि सूचना जाहीर करण्यात आलेली आहे. जे काही जिल्हा यवतमाळ जे काही जिल्हा बँक मध्यवर्ती बँक आहे त्या बँकेच्या माध्यमातून हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे आणि जे काही बँकेचं कर्ज असेल ते आता माफ केले जाऊ शकतात. जे काही माहिती असेल ती आता पूर्णपणे घेतली जात आहे. परंतु आता शेतकऱ्यांना नेमकं काय काम करायचंय आणि बँकेचं कर्ज हे कोणकोणत्या बँकेचं कर्ज माफ हे केलं जाऊ शकते, कधीपासून हे केलं जाऊ शकते, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणि चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे तुम्ही त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर यासाठी सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल त्याच्यावरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ आला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका, कारण तर कर्जमाफी महत्त्वाची असणार आहे. कर्जमाफी जर आपण चुका केल्या तर आपल्याला कर्जमाफी ही मिळत नाही किंवा त्यामधून आपण वंचित राहतो. याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी बँकेचं कर्ज माफ केलं जाईल, बच्चू कडू यांच्या माध्यमातून उपोषण करण्यात आला, रस्ता रोको करण्यात आला आणि विविध शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा रस्त्यावरती अडवणूक करण्यात आली आणि त्यानंतर जे काही शासनाच्या माध्यमातून फडणवीस यांच्या माध्यमातून जे काही आश्वासन दिलं होतं, आम्ही जी काही कर्जमाफीची घोषणा असेल ते लवकरच करू आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चितच करू असं ते आश्वासन होतं आणि तारीख सुद्धा देण्यात आली होती. या तारखेप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरच केली जाईल अशी माहिती सुद्धा देण्यात आली होती. आणि त्याचबरोबर जे काही SBI bank असेल, त्याचबरोबर बडोदा बँक असेल, जे काही मध्यवर्ती सहकारी बँक असतील, जे काही पतसंस्था असतील आणि ज्या बँकेचं आपण कर्ज घेतलेलं असेल, राष्ट्रीयकृत बँकेच्या जे काही बँका असतील, अशा सर्व बँकेचं हे कर्ज माफ केलं जाणार आहे. आणि जे काही कार्यकारी संस्था आहे त्या कार्यकारी संस्थेच्या माध्यमातून बँकेचं कर्ज हे पुनर्गठित शेतकरी किती आहेत, त्याचबरोबर थकीत शेतकरी किती आहेत आणि जे काही नेहमी परतफेड करणारे शेतकरी असेल ते किती आहेत, अशी इत्थंभूत माहिती पूर्णपणे घेतली जाते आणि त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाणार आहे. आता नेमकं शेतकऱ्यांना काय काम करायचंय, जे काही बँकेचं आपण कर्ज घेतलं होतं त्या वेळेस आपण जे काही सातबारा दिल्या होत्या त्या पूर्ण सातबाराची झेरॉक्स आपल्याला द्यायची आहे. याचे अहवाल आणि त्याच्या सूचना सुद्धा बँकेच्या माध्यमातून दिले जाते. त्याचबरोबर जे काही आपला आधार कार्ड असेल त्या आधार कार्डची आपल्याला एक झेरॉक्स द्यायची आहे. तुमची फार्मर ID आपण तो काढली नसेल तर ती फार्मर ID महत्वाची असणार आहे. फार्मर ID शिवाय आपल्याला कोणत्या प्रकारची कर्जमाफी दिली जाणार नाही, म्हणून आपण आतापर्यंत फार्मर ID काढली नसेल तर ती सुद्धा आपल्याला लागणार आहे. आणि जर काढली असेल तर त्याची आपल्याला झेरॉक्स, त्या स्टेटसची एक झेरॉक्स आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर तुमचं पॅन कार्ड सुद्धा महत्वाचं असणार आहे. पॅन कार्ड शिवाय तुम्हाला कोणत्या प्रकारची कर्जमाफी ही दिली जाऊ शकत नाही, कारण तर इन्कम टॅक्स असतील, जे काही इन्कम धारक असतील, त्याच्या जे काही वगळण्यात येणारे शेतकरी असतील त्यांना महत्वाची माहिती म्हणजे पॅन कार्डच्या माध्यमातून घेतली जाणार आहे. कारण तर बरेच उद्योगपती आहेत, बरेच दुकानदार आहेत, GST भरणारे लोक आहेत, त्यांची शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चित केली जाणार नाही. परंतु जे काही 2 किंवा 4 लाख जे काही नियम असतील, जे काही अटी असतील त्याच्यात आपण इन्कम टॅक्स भरत नसेल तर अशा शेतकऱ्यांना पॅन कार्ड महत्वाचं असणार आहे. त्याचबरोबर तुमचं सेव्हिंगचं खातं महत्वाचं असणार आहे. आपण बँकेचं कर्ज घेतलेलं जे काही सेव्हिंगचं खातं असेल ते आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर जे काही तुमचं कर्ज खातं असणार आहे त्या कर्ज खात्याची सुद्धा तुम्हाला माहिती असणार लागणार आहे. म्हणजे त्याचं सुद्धा एक वेगळं खातं असते. अकाउंट नंबर आपल्याला त्या बँकेच्या माध्यमातून दिला जातो, जो काही 0506 अशा पद्धतीने सिरियल असते तो आपल्याला लागणार आहे. आणि विशेषतः म्हणजे तुमचं बँकेला तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं असणार आहे. त्याशिवाय आपल्याला हे जे काही कागदपत्र असेल ते द्यायचे आहे आणि बँकेला हे कागदपत्र दिल्यानंतर आपली कर्जमाफीची काही माहिती असेल, तुम्ही रेग्युलर भरता का, त्याचबरोबर तुमचं पुनर्गठित शेतकऱ्यांचं कर्ज किती आहे, रेग्युलर भरणारे शेतकरी किती आहेत आणि थकीत किती शेतकरी आहे, अशी सर्व माहिती आपल्याला जे काही राज्य सरकारला जाईल आणि त्यानंतर जो काही अहवाल असेल त्या अहवालच्या माध्यमातून तुम्हाला कर्जमाफीचा लाभ हा दिला जाऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या घरातील एखादा व्यक्ती मयत असेल तर त्याचे सुद्धा आपल्याला जे काही मृत्यू प्रमाणपत्र असेल त्याचे सुद्धा आपल्याला कागदपत्र द्यायचे आहे. आणि अशा पद्धतीने जे काही जो काही वारसाधारक असेल त्या वारसाधारकाचे हे कागदपत्र द्यायचे आणि त्यानंतर आपली कर्जमाफी ही निश्चित केली जाऊ शकते. आता हे काही जे काही यवतमाळची जिल्हा मध्यवर्ती बँक आहे त्यांच्या माध्यमातून ह्या सूचना काढलेल्या आहेत. ह्या जो काही मेसेज असेल तो व्हॉट्सअपवरती सुद्धा फिरत आहे. आता याची पूर्तता सुद्धा केली जाणार आहे आणि जे काही नोट असेल ती काही सूचना असतील त्या नेमकं कशा पद्धतीने आल्या होत्या, ह्या खऱ्या आहेत का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चित केली जाणार आहे आणि माहिती आपण नक्कीच ही खरी असावी, कारण तर शेतकऱ्यांची जे काही अहवाल असतील ते राज्य सरकारच्या माध्यमातून घेतले जात आहे आणि कर्जमाफी हे निश्चित केली जाणार आहे, हे देखील आपल्याला महत्वाचं असणार आहे. हे जरी माहिती असेल, सूचना असतील ह्या खऱ्या आहेत, कारण तर 100% ही गोष्ट खरी असली पाहिजे. जे काही समिती असेल ती गठीत केली जात आहे आणि त्या गठीत केलेल्या समितीच्या माध्यमातून कर्जमाफीची माहिती ही दिली जात आहे. अशा पद्धतीने एक महत्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.